नाही, मला तर खूपच ग्रेट वाटतंय, कारण मी म्हटलं तसं की आता सत्याहत्तराव्या वर्षी सुद्धा हा मनुष्य आपल्याला सरप्राईज करू शकतो त्याच्या एनर्जीने आणि त्याच्या अभिनयाने. म्हणजे खरंच अ, कधीतरी एखादा असा मला वाटतं नट निर्माण होतो म्हणजे या समाज मागे की प्रत्येक वेळेला म्हणजे एक किचन पॉलिटिक्सच्या मागे जाऊन एक वेगळा टेलिव्हिजन आपण करतोय. सो I hope की लोक ते उचलून धरतील, कारण ते बेसिकली इतके अमेझिंग व्हर्सटाईल ऍक्टर आहेत, तर त्यांच्या प्रत्येकच वेगवेगळ्या व्यक्तिरेखा माझ्या फेवरेट होत्या.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. खरं तर अशोक मामा या मालिकेची आपल्या सगळ्यांनाच उत्सुकता होती. आता मालिका आपल्या भेटीला आलीच आहे, पण अ, या मालिकेच्या स्क्रीनिंग दरम्यान लॉन्च सोहळ्याच्या निमित्तानं मी अ, गप्पा मारणार आहे nivedita saraf यांच्यासोबत. खूप खूप स्वागत आहे. आणि खरं तर आम्हाला इतके त्याचं स्क्रीनिंग बघता आलं पहिल्या एपिसोडचं आणि आम्हाला इतका आनंद झालेला आहे. अशोक मामा पुन्हा एकदा टेलिव्हिजनवर, आणि तुमच्या काय भावना आहे? कारण आम्ही बघतोय की या सगळ्या स्क्रीनिंगची अरेंजमेंट क्रिएटिव्हली तुम्ही सगळ्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व आहात आणि तुम्ही जेव्हा आता ते अ, बघताय स्क्रीनवर, तुमच्या पत्नी म्हणून काय भावना आहे?
अरे नाही, मला तर खूपच ग्रेट वाटतंय, कारण मी म्हटलं तसं की आता सत्याहत्तराव्या वर्षी सुद्धा हा मनुष्य आपल्याला सरप्राईज करू शकतो त्याच्या एनर्जीने आणि त्याच्या अभिनयाने. म्हणजे खरंच अ, कधीतरी एखादा असा मला वाटतं नट निर्माण होतो म्हणजे या समाज.
हो, हो. पण नक्कीच आम्ही विविध भाव बघू शकतो, म्हणजे कॉमेडी आहे, त्याच्यात भावूक करणारे क्षण आहे आणि पहिल्याच एपिसोडमध्ये बऱ्याच गोष्टी आम्हाला बघायला मिळाल्या. बऱ्याचदा असं होतं, मग नंतर आमचं झालं की दुसरा भागही बघायचा आहे, आता पुढच्या भागी बघण्याची उत्सुकता निर्माण झालेली आहे. तुम्हाला त्याबद्दल काय?
I am very glad about it की तू ही रिॲक्शन दिलीस की अ, हेच आमचे एफर्ट्स होते त्याच्या मागे की प्रत्येक वेळेला म्हणजे एक किचन पॉलिटिक्सच्या मागे जाऊन एक वेगळा टेलिव्हिजन आपण करतोय. सो I hope की लोक ते उचलून धरतील आणि क- त्यांना आवडेल, तर मग बाकीचे निर्माते पण वेगळं करायला धजावतील. आपण नेहमी असं म्हणतो की तेच तेच बघायचं आम्हाला कंटाळा आला, पण जेव्हा काहीतरी वेगळं दाखवलं जातं तेव्हा त्याला प्रतिसाद मिळणं गरजेचं आहे. सो I hope की we get good T R Ps and we get good प्रतिसाद आम्हाला मिळेल.
पण अ, मामांचं जे आकर्षण आहे कायमच रंगभूमी, चित्रपट यांच्याकडे, टेलिव्हिजनही त्यांना आवडतं, पण ते फार काळ त्याच्यापासून दुरावले होते. तुम्ही त्यांना कन्व्हिन्स केलं या मालिकेसाठी?
जास्त खरं मी सांगेन केदार शिंदेने कन्व्हिन्स केलंय त्यांना. तर, अं, म्हणजे लिमिटेड एपिसोड आहे ची सिरीज आहे म्हणूनच ते तयार झाले बेसिकली करायला. आणि म्हटलं की केला नाही ना खूप दिवसात टेलिव्हिजन, परत माध्यम हे करून बघूया ना, आणि म्हणून आम्ही करायचं ठरवलं बेसिकली.
पण अ, मामांचा कोणता जॉनर तुम्हाला सगळ्यात जास्त, म्हणजे विविध जॉनरमध्ये बघितलेला आहे, पण तुम्हाला मामांचा कोणता जॉनर अशोक मामांचा?
म्हणजे अं, मी असं एक सांगू शकत नाही, कारण ते बेसिकली इतके अमेझिंग व्हर्सटाईल ऍक्टर आहेत, तर त्यांच्या प्रत्येकच वेगवेगळ्या व्यक्तिरेखा माझ्या फेवरेट आहेत, त्याच्यामुळे ते- ते सगळंच करू शकतात.
हो, आणि आम्ही त्या पोस्टरमध्ये बघतोय विविध भाव तुम्ही खरं तर त्या
वेगवेगळे रूप त्यांची जी आहे, आणि म्हणून एका जगावेगळ्या व्यक्तीची तिखट गोड गोष्ट असंच येते.
आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हालाही आणि मजा येणार आहे पुढचे भाग बघण्या बघायला देखील.
Thank you so much, thank you so much, thank you.